नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे बेचैनी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा बेचैनी. जानेवारीत मालती लग्न करून अजयच्या घरी आली आणि 4 महिन्यातच अजयला 3 महिन्यासाठी सिंगापूरला जावे लागले. अजय आणि मालती दोघेही कष्टी झाले, पण 3 महिन्यात तो परत मुंबईला येणारच होता. मालती काही नोकरी करत नव्हती, पण या छोट्या फ्लॅटमध्ये तिची सासू विद्याताई, दीर विराज आणि त्याची पत्नी लक्ष्मी, त्यांचा मुलगा अनिकेत असे सर्व एकत्रच राहत होते. प्रभादेवीसारख्या उच्चभ्रू वस्तीत 3 बेडरूमचा फ्लॅट, प्रत्येक बेडरूमला गॅलरी, उंची फर्निचर, उत्तम किचन, पार्किंग लॉटमध्ये 2 मोठ्या गाड्या, ड्रायव्हर वगैरे इत्यादी. अजित एका मल्टीनॅशनल औषध कंपनीचा प्रॉडक्ट मॅनेजर होता आणि त्याचा मोठा भाऊ विराज चार्टर अकाउंटंट. त्यांच्या वडिलांची पण CA firm होती, तीच विराज सांभाळत होता. त्याची पत्नी लक्ष्मी पण श्रीमंत कुटुंबातील आणि मालती पण एका इन्कम टॅक्स ऑफिसरची मुलगी. लक्ष्मी आणि मालती जरी नोकरी करत नव्हत्या तरी त्यांच्या माहेरून भरपूर दागिने घालून आणि सासरच्या मंडळींना मोठ्या गिफ्ट देऊन या घरात आल्या होत्या. दोघींच्या माहेरून भरपूर दागिने पण घातले होते. असे असले तरी मालतीच्या अंगावर 1 ग्रॅम पण सोने नसे, त्याची तिला आवडच नव्हती. पण तिची जाऊ आणि सासू मात्र कायम अंगावर दागिने घालून मिरवत, पण मालतीला ते आवडत नव्हते. तिला साधं आयुष्य आवडे. त्यांच्या गाड्या होत्या, ड्रायव्हर होते, पण ती बाहेर जाताना चालत जाई किंवा बस ट्रेनने जाई. तिची खरेदी पण साधी असे. एकदा नात्यात लग्न होते म्हणून तिच्या सासूबाईंनी दोन्ही सुनेंना खरेदीसाठी मुंबईतील मोठ्या दुकानात नेले. गाडीतून उतरून दुकानाकडे जाताना तिला अचानक तिची वर्गमैत्रीण अनुजा समोर आली. तिला अनेक वर्षांनी पाहताना ती थांबली आणि तिने मागून तिला मिठी मारली. अनुजा भांबवली. मालतीला पाहताच तिला आनंद झाला. माले माले, अगं किती वर्षांनी, असतेस कुठे तू? माझं लग्न झालं, या वर्षीच झालं. नवरा सिंगापूरला गेलाय का 4 महिन्यासाठी. या माझ्या सासूबाई आणि ही माझी जाऊ लक्ष्मी. बरं बरं, तू नोकरीच करतेस का ग? नाही ग, करायची इच्छा होती पण घरच्यांचं म्हणणं काही गरजच नाही तर. पण तू नोकरी करतेस का ग? हो ग, नोकरी न करून भागेल कसं आमचं? मी फोर्टमधील खादी भांडारात सेल्स गर्ल आहे आणि माझा नवरा एका खाजगी लायब्ररीमध्ये आहे. पण तू राहतेस कुठे मालती? मी प्रभादेवी गणपती मंदिर आहे ना, त्याच्या समोर बघ टॉवर आहे, राजविला, राजविला 17व्या मजल्यावर राहतो आम्ही. आणि तू ग अनुजा राहतेस कुठे? मी नालासोपाऱ्याला ग.
नालासोपारा स्टेशनच्या बाहेर एसटी असते, तिथून अर्धा ते अर्धा तासवर. एसटीतून उतरलं की 10 मिनिटे अजून चालायचं. मालतीने पटकन अनुजाचा हात पकडला. खूप त्रास होत असणार ग तुला अनु. त्रास होतोच ग, पण काय करू, आमची दोघांची मिळून मिळकत असणार ती किती. पण इकडे कुठे आली होतीस ग तू फोर्टमध्ये? अगं नात्यात एक लग्न आहे ना, म्हणून माझी खरेदी. सासूने मला इकडे आणले. मला यात खरं सांगू का, फारसा इंटरेस्ट नसतो. काय म्हणतेस? बाप रे, असल्या दुकानात खरेदी करायची आम्ही स्वप्नात पण आणू शकत नाही ग. आमची खरेदी रस्त्यावर, मस्त आणि स्वस्त. विषादाने अनुजा हसली आणि चालू लागली. मालती तिला पाठमोळी पाहत राहिली आणि जड पायांनी त्या श्रीमंत आणि महागड्या दुकानात शिरली. मालती त्या महागड्या दुकानात शिरली तेव्हा तिची सासू आणि जाऊ नवीन नवीन शालू घेण्याच्या घाईत होत्या. प्रत्येक शालू पारखून पारखून शेवटी त्यांनी प्रत्येकी दोन दोन शालू खरेदी केले. मालतीने काहीच खरेदी केली नाही. तिच्या सासूने आश्चर्य वाटले, का ग मालती, निवडलीच नाही अजून? नको हो, नकोच मला. लग्नातीलच आहे चार, तेच नेसणे होत नाही आणि नवीन घेऊन मी काय करू? अगं पण लग्न आहे ना, माझ्या भाच्याचं आहे, त्याला तू लग्नातून शालू नेसून जाणार की काय? हो, मला आवडत नाही हो नटण्याची, उगाच वायफळ खर्च होतो, त्यातीलच एखादा शालू नेसीन मी. सासू नाराज झाली. मग हळूच म्हणाली, बरं बाई, तुझी मर्जी, पण अजयला मग म्हणशील आईने आणि लक्ष्मीने आपल्याला शालू घेतले, मला विचारले नाही. मी मुळीच म्हणायची नाही, त्यांना पण कळले आहे मी कशी आहे ती. जाऊने लक्ष्मीने नाक मुरडलं आणि ती गाडीच्या दिशेने निघाली. मालती गाडीत बसली. तिची सासू आणि जाऊ लक्ष्मी नवीन शालूच्या किमती आणि रंग तिला सांगत होत्या, पण ते तिच्या डोक्यापर्यंत पोहोचत नव्हते. तिच्या डोळ्यासमोर येत होती तिची मैत्रीण, आताच भेटलेली अनुजा. अनुजा काळे, वर्गातील सर्वात हुशार मुलगी, पण गरीब. तिच्या बुद्धीपुढे आपण कुठेच नव्हतो. पण आज आपण अजयसारख्या देखण्या आणि कर्तबगार पुरुषाची पत्नी आहोत. प्रभादेवीसारख्या श्रीमंत वस्तीत राहतोय. पैसा, दागिने, गाड्या सर्व काही आहे. आणि वर्गातील सर्वात हुशार अनुजा खादी भांडारात सेल्स गर्ल्स म्हणून नोकरी करते आहे आणि नालासोपाऱ्याहून रोज फोर्टमध्ये लटकत लटकत नोकरीसाठी येते आहे. असे का? का असा विरोधाभास? याचं कारण एकच, तिची गरिबी. हे कारण. आपले वडील इन्कम टॅक्स ऑफिसर, म्हणजे त्यांनी भरपूर पैसे खाल्ले असणार. त्यातील पाली हिल सारख्या भागात आलिशान घर, मग त्यांना शोभेल असा जावई नको का? त्यांनी शोधला जावई अजय सारखा. दोन्ही बाजू श्रीमंत, भरपूर दागिने, सोन्याचे, हिऱ्याचे. पण यात माझे क्रेडिट कोणते? मग मी का करू खर्च उगाचच? गरज नसताना उंची शालू का नेसू?
4 दिवसांनी तिच्या सासूच्या विद्याताईंच्या भाच्याचे लग्न. विद्याताई आणि तिच्या जावई लक्ष्मीची जोरात तयारी सुरू होती, पण मालती शांत होती. लग्नाला जाताना दोघींनी नवीन शालू, भरपूर दागिने अंगावर घातले, तर मालतीने एकही दागिना घातला नाही. तिला अशी पाहून विद्याबाई कडाडल्या, काय हे, काय हे लंकेच्या पार्वतीसारखी, एकही दागिना नाही अंगावर. दागिन्याची हौसच नाही हो. अगं पण हे माझ्या माहेरचं लग्न, हा सर्वजण तयारी करून येणार आणि माझी सून अशी लक्ष्मी आहे ना दागिने घालून, एका सुनेने नाही घातले तर काय होते? विद्याताईंचा नाईलाज झाला. रागारागाने त्या गाडीत बसल्या. त्यांच्या बाजूलाच मालती दागिने न घालता बसली. रात्री अजयचा फोन आला. मालू, तुला कसला त्रास होतोय का? नाही हो, कसला त्रास नाही. मग आजच्या लग्नात अगदी साधी साडी नेसून दागिने पण घातले नाहीस तू. तिच्या लक्षात आलं सासूने मुलाला फोन करून सांगितले असणार. नाही रे अजय, तसं काही नाही. खरं सांगू का, मला खरंच नटणं मुरडणं आवडत नाही. दागिन्याची हौसच नाही मला. कमाल आहे, कुठल्या स्त्रीला दागिन्याची हौस नसते हे प्रथमच बघतोय मी. पण तुझे असे विचार पहिल्यापासूनच आहेत काय? काही प्रमाणात तसेच होते रे, तसेच होते. पण तुला सांगू का अजय, त्या दिवशी फोर्टमध्ये ना अचानक माझी वर्गमैत्रीण अनुजा भेटली. अनुजा आणि तिची परिस्थिती पाहून मी अस्वस्थ झाले. मी उंची साड्या नेसाव्या, दागिने घालावे असा काय पराक्रम केलाय काय? फक्त मी श्रीमंत बापाची लेक आणि श्रीमंत घरातली सून एवढाच माझा पराक्रम. खरंय, खरंय तुझं. जगात अशी विषमता आहे खरी, पण त्याला आपण तर काय करणार? काय करणार काय करणार असं नाही, पण काहीतरी करावं असं वाटतंय रे मला अजय. अजयने फोन ठेवला. एक दिवस तिच्या जाऊने लक्ष्मीने तिच्या मुलाला अनिकेतला पार्कमध्ये न्यायचे ठरवले. सासू आणि मालती पण सोबत होत्याच. अनिकेत पार्कमध्ये थोडा खेळला आणि शेवपुरी मागायला लागला. मालती त्याला घेऊन कोपऱ्यातल्या भैयाकडे गेली. तिने 4 शेवपुरी बांधून घेतल्या. इतक्यात तिचे लक्ष बाजूला उभ्या असलेल्या भिकाऱ्याच्या मुलाकडे गेले. ती दोन मुलं, अंगावर धड कपडे नाही, केसाला कित्येक दिवस तेल नाही, तिच्याकडे पाहून तिच्याकडे काहीतरी मागत होती ती मुलं. मालतीला गलबलून आलं, काय ही गरिबी. तिने झटकन हातातील शेवपुरीची पुडी त्या मुलांना देऊन टाकली. तिने भैयाला पुन्हा ऑर्डर दिली. ती ऑर्डर ती घेऊन जाताना ती पाहत होती, मगाशी ती दोन गरीब मुले त्या शेवपुरीवर तुटून पडली होती. तिच्या डोळ्यात आत्ता समाधान होतं. तिची सासू आणि जाऊ सर्व पाहत होत्या. तिने त्या भिकाऱ्याच्या मुलांना ती पुडी दिल्याने त्यांना आवडले नव्हते. सासू तिला म्हणाली, अशाने भिकारी कमी होत नाही, वाढतात. काम न करता खायला मिळाले ना, मग काम कशाला करायला हवं?
ती करतील हो, भिकारची मुलं सुद्धा काम करतील. गरिबी हा त्यांचा दोष नसतो, समाजाचा आहे. समाजात श्रीमंत गरीब अशी दरी पडली आहे. आहे त्यांना काय करावे असा प्रश्न पडलाय आणि नाही त्यांना. तिला अनुजा आठवली, तिची मैत्रीण अनुजा. धक्के खात रोज रोज नाला सोपारा, मग एसटी, मग चालत, पुन्हा दुसऱ्या दिवशी उलट प्रवास. मालतीला रात्रभर झोप आली नाही. पार्कमधील ती दोन पोरं, त्यांचे आसुसलेले डोळे तिच्या पिच्छा पुरवत होते. आपण या मुलांना आज शेवपुरी दिली, पण उद्या कोण देणार? बहुतेक लोक आपल्या सासूसारखे त्यांना हिडीस फिडीसच करणार. मग काय करतील ही मुलं? दुसऱ्या दिवशी तिच्या नवऱ्याचा अजयचा फोन आला तेव्हा तिने कालचा पार्कमधील प्रसंग सांगितला, पण त्याआधीच त्याच्या आईने तो सांगितला होता. अजय तिला म्हणाला, अगं अशी दरी आहेच, पण आपण काय करू शकतो त्याबद्दल? अशा किती मुलांना आपण जेवू खाऊ घालू शकतो? तिने शांतपणे फोन खाली ठेवला. त्यांच्या घरात सरस्वती बरीच वर्षे कामाला येत होती. सरस्वती मालती लग्न होऊन आली त्या दिवसापासून सरस्वती होती. घरातील भांडी, लादी, कपडे तीच करायची. अचानक ती यायची बंद झाली. तिचा नंबर लक्ष्मीकडे होता. ती रोज फोन करायची, पण कोणीच उचलायचा नाही. घरातील कामे करायची सवय नसल्याने सर्वांची पंचायत झाली. मग मालतीने तिचे कामं केली, पण तिच्याही मनात येत होते, सरस्वती यायची का बंद झाली आणि तिचा फोन पण बंद. तिने तिच्या जावेला लक्ष्मीला सरस्वतीचा घरचा पत्ता विचारला आणि चौकशी करत करत ती सरस्वतीच्या झोपडीत येऊन पोहोचली. ते दारिद्र्य, ती उघडी गटारे, नागडी पोरं, डुकरे, घुशी, उंदीर यांचा सुरसुराट, दारू, जुगार, नशिले पदार्थ, भडक कपडे घातलेल्या मुली, सगळीकडे नुसती घाण घाण. मुंबईची ही दुसरी बाजू मालतीने फक्त सिनेमात पाहिली होती. तशाच एका झोपडीत सरस्वती झोपली होती. नागिन नावाच्या आजाराने तिला घेरले होते. पाठीपासून छातीपर्यंत नागिन पसरली होती. मालतीने टॅक्सी मागवली आणि सरस्वतीला KEM हॉस्पिटलमध्ये पोहोचवले. सरस्वतीच्या घरातील आणि आजूबाजूची गरिबी पाहून ती अस्वस्थ झाली. कशी राहतात ही माणसे? यांना कसे बाहेर काढता येईल या घाणीतून? काय करावे? अनेक प्रश्न तिला पडत होते. हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेल्या सरस्वतीची चौकशी करत होती. उपचाराने सरस्वती हळूहळू बरी होत होती. 3 महिन्याचे काम संपताच अजय परत आला आणि मालती खुश झाली. तिच्या विचारांचा आदर करणारा घरात तिच्या हक्काचा माणूस फक्त अजयच होता. ती आता अजयशी या विषयावर बोलू लागली. अजयला पण तिचं कौतुक होतं. लहानपणापासून श्रीमंतीत राहून सुद्धा तिला गरिबांबद्दल दया वाटत होती. जगातील दारिद्र्य कमी व्हायला हवे यासाठी तिला प्रयत्न करायचे होते, पण सुरुवात कशी करावी हेच तिला कळत नव्हते. अजयने तिला एक मॅगझिन आणून दिले. त्यात पुण्यातील एक डॉक्टर भिकाऱ्यांच्या मुलांसाठी शिक्षण हा उपक्रम राबवत होता.
त्यासाठी समाजातील बरीच मंडळी आर्थिक आणि शारीरिक मदत करत होती. ती अजयला घेऊन पुण्याला गेली आणि या डॉक्टरना भेटली. त्यांचं काम पाहिलं. ती प्रभावित झाली. ती डॉक्टरना म्हणाली, तुमच्यासारखे मलाही काम करायचं आहे, सुरुवात कुठून करू? मॅडम, तुम्ही ओळखता अशा एखाद्या दरिद्री कुटुंबापासून सुरुवात करा. त्या कुटुंबाला आधार द्या, तिथल्या मुलांना सुशिक्षित करा. मालती विचार करत होती, कुठून सुरुवात करू? अचानक तिच्या डोळ्यासमोर सरस्वतीची झोपडी आली. त्या झोपडीत सरस्वतीची नवऱ्याने टाकलेली मुलगी आणि तिची दोन मुले होती. सरस्वती आता बरी होऊन घरी आली होती. ती सरस्वतीच्या घरी गेली. सरस्वतीच्या मुलीची दोन्ही मुले शाळेत जात नव्हती. आजूबाजूला अशी आणखी 12 मुले होती. तिने आपल्या नवऱ्याला अजयला सांगून एक गाडी ठरवली आणि या 14 मुलांना दादरच्या शाळेत पाठवले. सरस्वतीची सून सुद्धा घरात बसून होती. तशीच आजूबाजूला सुद्धा 6-7 मुली घरात रिकाम्या होत्या. कुर्ल्याच्या गारमेंट कंपनीत या मुलींना तिने नोकरी मिळवून दिली. ही बातमी कळताच आजूबाजूच्या स्त्रिया पण तिला भेटायला आल्या. त्या सर्वांना तिने कुठे हॉस्पिटल्स, मॉल, कुरिअर सेवा, हॉटेल्स अशा ठिकाणी बारीक बारीक नोकऱ्या मिळवून दिल्या. त्या भागात आता तिच्या शब्दाला किंमत आली. अजय सर्व कौतुकाने पाहत होता. मालती खुश होती. पुण्याचे डॉक्टर सुद्धा फोन करून चौकशी करत होते. मालतीचा व्याप वाढला. मग संध्या आणि मीना या दोन मैत्रिणी तिच्या मदतीला आल्या. काही कॉर्पोरेट्स कडून मदत मिळू लागली. पेपरमधून मुलाखती येऊ लागल्या. मुलाखतीत ती म्हणाली, मी बेचैन स्त्री आहे. मी अस्वस्थ असते. मला पैसे दागिने या समाधान नव्हते. समाजातील बरीच लोके दारिद्र्यात आहेत. त्या सर्वांना आपण बाहेर काढू शकत नाही, पण निदान काही जणांना तरी. पुण्यातील एक डॉक्टर भिकारी नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येकाने स्वाभिमानाने जगायला हवे, भीक मागून नव्हे. खूप दिवसांनी अजय आणि मालती गप्पा मारत चहा घेत होते. अजय गमतीने म्हणाला, मालू, झोपड्यातून शाळेत न जाणाऱ्या मुलांना तू शाळेत पाठवलेस, मग आता आपण आपल्या मुलाचा विचार करायचा का? त्याच्या गमतीने मालती लाजली आणि त्याच्या कुशीत शिरत म्हणाली, हो ना, होय, आता विचार करूयाच, आता करूच विचार आपला.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.